ए
गेले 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 गेले.
ए भाऊ, आमचं काय? तर राम राम मित्रांनो, 11 वाजले आणि आपली गाडी न्यायची आज कांदे भरून मार्केटला, त्याच्यामुळं हा पडदा वरती करून घेऊ. पाहू शकते पाऊस वगैरे उघडलाय मस्तपैकी आणि गाडीत पाणी जाऊ नये म्हणून पडदा असाच लावून ठेवेल आता. तर मित्रांनो मस्तपैकी गोळा वगैरे करून इथं असा बांधून दिलाय दोन ठिकाणी आणि मधून अशी काहीशी आपली गाडी काकाच जाणार आहे आपल्या मार्केटला. तर पहिले मित्रांनो आपल्या गोण्या भरायच्या, काका आले तर गाडी इकडे लावून घेऊ, चा इकडं खाली करून घेऊ. गाडी इकडं लावून घेतली, पाहू शकते चा इकडं आपले आहे 13 गोणे आपले. आपले 13 झाले लोड. आता काका जातील दुसरीकडे लोड करायला, काका गेलेत. आणि मित्रांनो 1 वाजलाय आणि हे पाहू शकते आपण काय करू राहिलो. आपल्याला द्यायचा आहे पट्टीला कलर. जे इथं एक हा कलरचा डब्बा झाडाखाली असंच पडेल होता लई दिवसांचा. मला काय वाटलं होतं तो ब्लॅक आहे, त्याच्यामुळे मी कलर बिलरचं सामान विमान आणलं आणि कलर करायचाच होता. डबा उघडून पाहिलं तर तो निघाला ऑरेंज. मला वाटलं होतं ब्लॅक आहे म्हणून मला करायचं होतं ऑरेंज कलर करून पाहू पट्टीला, काहीतरी वेगळी दिसल, काहीतरी चमकल पट्टी नाही का आपली. त्याच्यामुळे आपल्या पट्टीला आपण ऑरेंज कलर देऊन टाकू. बाटली कापली, याच्यात कलर आणि थिनर पण लई दिवसांचं पडेल आणि हा ब्रश पण जुनाच आहे, लई दिवसांचा पडेल. असं सामान घरीच पडेल होतं, कारण की काहीतरी करीत राहायला पाहिजे. असं प्रयोग मॉडिफिकेशन म्हणा, छोटे छोटे मॉडिफिकेशन मोठे मोठे वाटतात. तर आधी या पट्टीला पुसून घेऊ मग. मित्रांनो आपण जी नवीन साखी आणली होती तिला बघा गंज पण लागलाय, हे पाहू शकते इथं लागलंय, इथं लागलंय. इथंच कलर करणार याच्यावर, म्हणजे कसं असं आपल्याला आपल्या याने फिरवता येईल. इकडचा आला का इकडचा, आणि मग हे सुकल्यानंतर पट्टी काढून साईडचं हे पण कलर करून घेऊ याचं. पाऊस पण येऊ राहिला, असं का वाटतंय का ट्रॅक्टर फिरून लावा मध्ये, जेणेकरून पावसाची भीती नाही राहणार. काय राव काय करावं या पावसाला. पावसामुळे आपल्याला ट्रॅक्टर फिरूनच लावायला पडला. जे मस्तपैकी आपण बसून कलर वगैरे देऊ शकतो. आज आपली कॅमेरामॅन आहे शेरी. सो गणपती बाप्पा मोरया. ए ए आ कलर तो जोरात आहे, भारी दिसला ना, पातळ झाला ना थोडा कलर जाण ग, थोडा पातळ झाला असं वाटतंय. तर मित्रांनो मला थोडा पातळ वाटतोय कलर, तर याच्यात थोडा कलर टाकून घेऊ, बरोबर वाटतंय.
मित्रांनो, असे प्रयोग करत राहायला पाहिजे आपण. तर काय एवढे मोठे मोठे टायर, मॉस्टर टायर आणि ते टाकू नाही शकत, कारण की त्याला लय पैसा लागतो. पण असे छोटे मोठे हे उद्योग तर करूच शकतो आपण, छोटे मोठे मॉडिफिकेशन. मित्रांनो, आज बैलपोळा आहे, तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ब्रश थोडा जास्तच मोठा होईल. आता आपण एवढी काळजी नक्की घेऊ का याच्यावर पट्टीवर पाय अजिबात नाही द्यायचा. की मित्रांनो, जवळपास कलर झालाच आहे, फक्त सुकल्यावर परत एकदा एक हात देऊन टाकू नाही का. आणि हे पाहू शकते आज काय लुक येतोय ट्रॅक्टरचा. आता याच्यावर एक काळजी आपण घ्यायची, पाय अजिबात नाही द्यायचा याच्यावर, ही काळजी आपण घेणार आहे. असं काहीसा दिसतोय पाठीमागून ट्रॅक्टरला. थोडा प्रयोग करू आपण नाही का. बाकी तर पण कलर आता कमी आहे आपल्याकडं, तरी आपण एक ट्रायल म्हणून करू. लिंबू आहे का आंबा आहे काही कळणार हे कोणालाच सांगायचं नाही आता. आणि मित्रांनो, आपल्याकडे व्हाईट कलर पण आहे, तर उद्या आपण आहे ना व्हाईट बंपर आहे ना याला पण कलर देऊन टाकू, कारण की याचा कलर थोडा खराब होईल, गंजला आहे थोडा, त्याला पण आपण कलर आहेच तर करून टाकू. आज आहे पोळा, तर आपल्या जेण्याला पण धुवून काढू आपण त्यानिमित्त. तर आपली शेरी पण आली, चला यांना आताच खायला टाकेल होतं, काही नाही याचं तर संपलं पण. छे खिलाडी चल तेरे को न्यायला ते आज ते राजमान आहे.
खूप दिवसांनी धुतलं याला. तो सुटला मित्रांनो, तो सुटला होता. आम्ही एवढं जोरात पळालो नाही हिला विचारा, एवढं जोरात सुटला, आम्ही खूप जोरात पळालो. मनी पा किती उदाहरण मला राहिली.
एवढी शॅम्पू घे, शॅम्पू घे, दे ना धुवायला. मित्रांनो, धुवून धुवून त्याच्या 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 जागेवर बांधून दिले. काही धुवायची सवय नाही, चांगलं धुवून पण नाही दिलं त्यांनी. जर कोण जोडीला जर भेटलं मायातलं, याला पण आपण गावात घेऊन जाऊ, मिरवायला गुलाल बिलाल टाकून मस्त. विषय असा आहे, फक्त मला जोडीलाच नाही कोणी त्याला, तर न्यायला काय लागत. तर मित्रांनो, 4 वाजून 20 मिनिटं झाली. तर आपण एक कलर चेक केला, तर वल्लाच आहे अजून तो थोडा, तर शायनिंग पाहू शकते. पण याला डायरेक्ट उद्या कलर करू. राहील काय माहिती का, फक्त हे साईडचं आहे ना एवढं पट्टीच तेवढं राहिले फक्त. ते पूर्ण सुकून झाल्यावरच आपल्याला हे काढता येईल नाही का, नाही तर कुठं खाली टेकावणार आहे. आता हे राहिलेलं काम आपण उद्याच करू, थोडं लेट होईल पण थेट होईल. बाकी तुम्ही लुक पाहू शकता, थंबनेल शूट साठी थोडा बाहेर घेतला होता आणि उजेडात तुम्ही पाहू शकता असं काहीच लुक आहे ट्रॅक्टरचा. आता मस्तपैकी एक थंबनेल काढून घेऊ आपल्या व्हिडिओ साठी. मित्रांनो, ट्रॅक्टरची बॅटरी अचानकच काय लो झाली किंवा कारणच समजत नाही, ट्रॅक्टर चालूच नाही हो राहिला. इकडे दाखव तुम्हाला, दाखव. हे पाहू शकते, हे सेल मारला का मी, आता मित्रांनो काय करायचंय, मा डोकंच बंद पडलंय, कारण की बॅटरी स्लो आहे असं मला वाटतंय, पण आता ट्रॅक्टर उठत नाही त्याला.
गेले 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 गेले. मी देऊ का एका हाताने धक्का?
काय काही खरं नाही. अचानक असं झालंच कस काय, मला तेच कळत नाही. लोट, लोट, लोटा, लोटा.
ट्रॅक्टर झोपलाय तर एवढी पेंटिंग केली, पाऊस आला तर ती वाया घाललोय.
हा ना मित्रांनो, माझा अनुभव सांगतोय का बॅटरी स्लो आहे, कारण की रील मध्ये पाहिलं असेल तुम्ही, एअर क्लिनर आत ठेवते, चालू केलं का हात काढीते, लगेच ट्रॅक्टर चालू होतो. मग मी गिअर मध्ये पण उठवायचं ट्राय करून पाहिलं, कारण की हा डायरेक्ट गिअर मध्ये चालू होतो, याला काही सेन्सर वगैरे नाही. क्लच सोडून गिअर मध्ये स्टार्ट करून पाहायचा प्रयत्न केला होता, नाही होते. परत एकदा ट्राय करू. बजरंगबली की जय हो.
पाया पडून घ्या, चालू होईल म्हणजे. झाला चालू. किती ताकद आहे रा बजरंग बली मध्ये.
कस काय चालू झाला?
बजरंग बली की जय हो.
बजरंगबली की जय हो. जय सियाराम. तुम्ही पाहिलं मित्रांनो, तुमच्या समोर एवढा वेळ ट्राय करीत होतो, नव्हता झाला ना, आता झाला कस काय? खरंच बॉस, बजरंगबली की जय हो.
बजरंग बलीच्या नावामध्ये किती ताकद आहे म्हणजे.
आता याला इकडं लावू.
बजरंग बली या नावामध्ये किती ताकद आहे.
तर मित्रांनो मला पण आश्चर्य वाटतंय, असं झालंच कस काय, चमत्कार म्हणून आपण हे करून टाकू. मी काय केलं होतं आता, फक्त फक्त पट्टी थोडी खाली सोडली होती आणि मग स्टार्ट केला होता. पाय बिया पण पडून घेतलं होतं, देवाचं नाव पण घेतलं होतं. एवढे वेळ शेल मारले पण एका झटक्यात चालू झाला. आता गिअर मध्ये ट्राय केलं, भरपूर वेळ ट्राय केलं. काल एवढा राऊंड मारून आणला, काल काही वाटलं नाही. काल 15 दिवसांनंतर चालू केला होता, तेव्हा सुद्धा एका शेलमध्ये चालू झाला होता ट्रॅक्टर. आणि आज सकाळी पण दुसऱ्या शेलमध्ये चालू झाला होता. आणि आता जेव्हा मी इथून बाहेर काढत होतो तेव्हा पण 3-3 शेल घ्यायला लागले. मला इथं जेव्हा त्यांनी प्रॉब्लेम दिला, मला डाऊट आला होता, म्हटलं येस काहीतरी गडबड आहे. जेव्हा मी इथं बंद केला आणि हायड्रोलिक पट्टी उचलायसाठी परत स्टार्ट करून बघितला, तेव्हा पण 2 शेल घेतली. त्याच्यानंतर चालूच नव्हतं होत, चालू नव्हतं होत. मग लय तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओ मध्ये, लय ट्राय केला गिअरमध्ये, प्रत्येक गिअरमध्ये चालू करून पाहिला, क्लच सोडून बाबा थोडा झटका बसल आणि चालू करू, थोडा धक्का पण, धक्क्यावर पण मग इथं आपल्याकडे तेवढं मनुष्यबळ नाही इथं धक्का द्यायला, त्याच्यामुळं देवाचं नाव घेऊन चालू करू म्हटलं. ट्रॅक्टर चालू झाला आणि आता उद्या याला ट्राय करून पाहू चालू करायचं. जर उद्या नाही झाला तर नक्कीच काहीतरी गडबड आहे. चालू झालं हे महत्वाचं, पाया पडल्या पडल्या लगेच चालू झाला राव, मला विशेष वाटलं. त्याच्या ट्रॅक्टर चालू न होत नव्हता आणि पाऊस यायला लागला होता. एवढा कलर आपला, सगळी मेहनत पाण्यात गेली असती. आणि इथं पा काय चालली.
म्हणून बोला बजरंग बली की जय हो.
मित्रांनो, याची स्टेअरिंग पण थोडी इकडं मारून ठेवली, कारण की समजा बाय चान्स नाहीच चालू झाला, बरोबर आपण धक्क्यावर काढून घेऊ याला. तर मित्रांनो, काका पण आले. 1500 म्हणजे कमी गेली.
1300 1350 चालू आता हायस्ट गिरे.
मित्रांनो, आपल्याला लागले गवत तोडायचं काम, की गवत तोडून घेऊ पाऊस येण्याच्या आधी. तर मित्रांनो, गवत तोडून वगैरे टाकलंय. धन्य भाई, परत एकदा बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला बरं का. ओके, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, 6 वाजले ना, आपण निघालोय गावात. पोळ्याची काय कंडिशन आहे पाहू. एक तर बैल तर खूप कमी आहे गावात. काका आता गावातून आले, काका म्हणा माणसंच गोळा झाले, बैलांचा पत्ता नाही, पण माणसंच बैलांची वाट पाहू राहिली. पाहू शकता बैल वगैरे जास्त काही नाही,
ट्रॅक्टर आहे आमच्या.
माणसं जास्त जमा झाले, बैलांचा पत्ता नाही, पोरच मोकारी. आपण पेट्रोल टाकायला चाललो होतो आणि मध्येच आपले विघ्नराज मित्र मंडळाचे काय कोण अध्यक्ष आहे ना तुम्ही?
भावी अध्यक्ष, भावी.
भावी अध्यक्ष भेटले आणि त्यांचं मंडळाचं थोडं तिकडं काम चालू होतं. वेळात वेळ काढून इथं आपण इथं उभं राहिलो. पाऊस पण थोडा चालू झालाय. आपण चाललो होतो पेट्रोल टाकायला, तर हे सबस्क्रायबर भेटले आपल्याला. हाय करा.
चला.
सलाम. हा चला असं म्हटले का? ठीक आहे, आता आपण यांना गिफ्ट देऊ. आपल्याला गिफ्ट मागू राहिले, यांना iPhone 13 Pro देऊन टाकू आपण, ऑर्डर करून टाकू.
लय कृपा होईल तुमची दिले.
डिस्कंटिन्यू केला म्हणून तुम्हाला द्या, नाही तर देणार दिलं असतं तुम्हाला, पण डिस्कंटिन्यू झाला ते. चला सुटा मग. तर मित्रांनो, पेट्रोल वगैरे टाकले, चाललो आम्ही पोहा पाहायला, बैल पोहा. हे देख, डीजेचा आवाज येत होता, मग पाहायला गेलो, एकच जोडी डीजे, सेपरेट डीजे डायरेक्ट. आता चाललोय आपल्या गावात, चेक करू आधी काय परिस्थिती. गर्दी तर एवढी झाली पण बैलांचा पत्ताच नाही, एक पण बैल नाही, फक्त इथे एक समोर आहे वास तेवढा, बाकी कुठंच नाही. तर आपल्या गावात फक्त माणसं आहे, बैल नाही दिसले. तर आता दुसऱ्या गावात जाऊ. पाहू शकता जवळच आहे इथं, 2 किलोमीटरला इथले. ए भाऊ, आमचं काय, आपण तो आलोय गावाच्या बाहेर, इकडं हायवे ला आलोय. खास बँड पायसाठी आलोय आपण.
सॉलिड. इथं आपण गाडी पार्क करेल होती, जे तिकडून गर्दी व्हायची चान्सेस होते. आयला काही दिसणार रे, आयला मी रॉंग साईड नाही. ए, अरे आले. गाडी थांबतो.
<laughs> हा, तुला काय म्हटलं? तर मित्रांनो, पाऊस आलेला आहे ठिकाणी असा. तरी तरी आमचा भाऊ गाडी चालवतोय, तरी पण कस <laughs> खड्डे बिड्डे पाय हो.
काय बोललो हो राहिला आपण नाही.
लाईट मग लाईट नाही का?
बाकी आपल्याला कॉम्पिटिशन अजिबात पटत नाही बरं का.
का बरं?
का बरं माहिती, बैल घोडे होते तिथे, त्यांच्या कानांची काय अवस्था होत असेल.
पाहिलं ना, काढून घ्यायला साईडला.
मग तुम्हाला खेळायचे ना बैलांना, त्यांना दाखव कानांची वाट लावायची आणि त्यांच्या लावायची, बरोबर नाही आपल्या गावात. तर मित्रांनो, चाललोय घरी पाण्या पावसात, पाहू शकता.